हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. फ्रेंड्स, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. हॅलो, मी अमुक अमुक कंपनीमधून बोलतोय. आप मोबाईल क्रमांक लकी विनर ठरला असून आपणास 10 लाख रुपयांची लॉटरी लागली आहे. अभिनंदन. रमेशला एकाने फोनवर ही माहिती दिली. लगेच फोन कट देखील झाला. रमेशला या गोष्टीचा खूप आनंद झाला. मनातल्या मनात तो जोरजोरात उड्या मारू लागला. काही मिनिटांनी त्याच्या मोबाईलवर मेसेज आला होता, ज्यात लिहिलं होतं की त्याचा मोबाईल क्रमांकावर 10 लाख रुपयांचे बक्षीस मिळाले असून ही रक्कम मिळवण्यासाठी काही अटी टाकण्यात आल्या आहेत, ज्यात प्रमुख अट म्हणजे 10 लाख रुपयांचे जे काही आयकर म्हणजेच इन्कम टॅक्स आहे ते जवळपास 50,000 रुपये अगोदर भरावे लागणार होते. त्याशिवाय ही रक्कम त्याला परत मिळणार नव्हती. रमेश तो मेसेज वाचून खूप आनंदित झाला. 10 लाख रुपये मिळत आहेत तर 50,000 भरायला काही हरकत नाही. या पैशातून एक छानशी टू व्हीलर घेऊ, मुलाला एक सायकल घेऊन देऊ आणि बायकोला मस्त 1-2 तोळ्याचे दागिने करू, असा विचार करत त्याचा तो दिवस खूपच मजेत आणि आनंदित गेला. रमेश चांगला शिकलेला आणि होतकरू शेतकरी होता. तालुक्यापासून 5-6 किलोमीटर अंतरावरील राजेवाडी या गावात तो आपल्या कुटुंबासह राहत होता. त्याच्या घरात फक्त 4च जण होते. त्याची बायको, मुलगा, आई आणि तो स्वतः असे चारही जण सुखात जीवन जगत होते. त्यांना कोणत्याच गोष्टीची कमतरता नव्हती. शेती बऱ्यापैकी म्हणजे 10 एकर शेती होती, तर 3 एकरमध्ये पाणी देऊन भाजीपाला वगैरे उत्पन्न घेतल्या जात होते. त्यामुळे रमेशच्या घरात नेहमीच पैसा खेळत होता. रमेशला कोणत्याच गोष्टीची सवय नव्हती. तो बाहेर साधा चहा देखील पित नव्हता. दारू, सिगारेट, तंबाखू, पत्ते खेळणे असे कोणतीच वाईट सवय त्याला नव्हती. म्हणूनच काय त्याचा एक मित्र नव्हता व गावातील सर्व लोक त्याला कंजूस म्हणत असे. पण तो लोकांच्या बोलण्याकडे अजिबात लक्ष देत नसे. आपले काम भले आणि आपण भले असे त्याला वाटायचे. तरीही रमेश पैशाच्या बाबतीत खूपच भुकेला असायचा. पैसा कसा कमवायचा याचं तंत्र त्याला चांगलंच माहिती होतं. त्यांच्या बँकेच्या खात्यात लाख 2 लाख नेहमीच पडून असायचे. त्यामुळे त्याला कशाची काळजी वा चिंता मुळीच नव्हती. रमेशने नुकताच 10,000 रुपयांचे स्मार्टफोन विकत घेतला होता. काही दिवसांनीच त्याला लॉटरी लागल्याची बातमी कानावर आली.
दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी परत एक मेसेज आला की आजच्या आज 50,000 रुपये भरले तरच आपणाला 10 लाख रुपये मिळतील, अन्यथा आपणास हे पैसे मिळणार नाहीत. हा मेसेज वाचून रमेश विचार करू लागला. काय करावे, पैसे भरावे की भरू नये? कुणाला याबाबत सल्ला विचारावा म्हटलं तर गावात कोणीच मित्र नाही. अखेर मनाशी पक्का विचार केला आणि उठून तोंड हातपाय धुतले, अंघोळ केली आणि बँकेत जाण्यासाठी घराबाहेर पडला. आपल्या खात्यातून त्याने मेसेजमध्ये दिलेल्या खात्यावर 50,000 रुपये भरले आणि 10 लाखाचे स्वप्न घेऊन घरी परत आला. बरोबर दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी त्याचा फोन खणखणला. तिकडून बोलणाऱ्याने भरलेले पैसे मिळाल्याचे सांगितले. तसेच खात्यामध्ये रक्कम भरण्यासाठी रमेशच्या बँकेची माहिती त्वरित पाठविण्यास सांगितले. म्हणजे आजच्या आज त्याच्या खात्यात ती रक्कम भरली जाईल. पैसे मिळाले असल्याचे फोन आल्यामुळे रमेशला खात्री पटली आणि त्याने क्षणाचाही विचार न करता बँक डिटेल्स पाठवले. त्याचं मन कुठेही लागत नव्हते. कधी एकदा 10 लाख रुपये मिळतील असे त्याला वाटत होते. तास दोन तासांनी परत त्या व्यक्तीने फोन केला. बँकेचे डिटेल्स मिळाले आहेत, पण या खात्यात काहीतरी समस्या येत आहे. ते सोडविण्यासाठी आपल्या मोबाईलवर एक OTP येईल, ते आम्हाला लगेच सांगा, म्हणजे आम्हाला तुमच्या खात्यावर पैसे भरता येईल. रमेशने त्याला होकार दिला. पाच एक मिनिटांनी रमेशच्या मोबाईलवर OTP आला आणि लगेच त्याला फोन देखील आला. रमेशने मागे पुढे कसलाही विचार न करता त्या व्यक्तीला तो OTP सांगून टाकला. काही वेळात आपणास 10 लाख रुपये मिळतील असे स्वप्न तो पाहू लागला. परत थोड्या वेळात त्याच्या मोबाईलवर एक मेसेज आला. खूपच उत्सुकतेने त्याने तो मेसेज उघडला. तो मेसेज वाचल्याबरोबर त्याचे डोळे पांढरे पडले होते. तोंडातून एकही शब्द बाहेर पडत नव्हता. डोके चक्रावून गेले होते. त्याच्या खात्यात 10 लाख रुपये जमा होण्याऐवजी खात्यात असलेले 1,21,000 रुपये काढण्यात आले होते. त्याने लगेच त्या व्यक्तीच्या मोबाईलवर फोन लावला तर तुम्ही डायल केलेला नंबर सध्या बंद आहे असे म्हणत होता. कितीतरी वेळा त्याने प्रयत्न केला पण फोन काही लागत नव्हता. आपण या व्यवहारात पूर्णपणे फसलो आहोत याची जाणीव झाली होती. हाय रे देवा, 1.75 लाख रुपयांचा चुना लागला असे मनातल्या मनात रडत होता. ही गोष्ट कोणाला सांगावी, काय करावं त्याला काहीच सुचत नव्हतं. जेवणावर देखील त्याचे लक्ष नव्हते. बायकोने काय झालं म्हणून विचारलं पण तिला काही खरं बोलता येत नव्हतं. काही नाही असे म्हणून वेळ काढत होता. त्या दिवशी खूप विचार केल्यावर पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रार करण्याचे पक्के केले. सकाळी लवकर उठला. परत एकदा त्या क्रमांकावर फोन लावून पाहिला. परत तेच उत्तर येत होतं. लगबगीने शहरात जाण्यासाठी निघाला. रस्त्यात अनेकजण त्याला कहाणी ऐकली आणि त्या रमेशला शिव्याशाप देऊ लागले.
तुम्ही मूर्ख आहात. तुम्हाला एवढं कळत नाही? तुम्ही तर चांगले सुशिक्षित दिसत आहात. असे कसे काय काम केलेत? हे सर्व ऐकून त्याचा पारा अजून चढत होता. त्या व्यक्तीचा मोबाईल नंबर आणि बँकेच्या खात्यावर नंबर पोलिसांना देण्यात आले. पोलिसांनी त्याच्या इंटरनेटच्या मदतीने माहिती काढली असता तो मोबाईल आणि बँकेची माहिती विदेशातली निघाली. हे काम खूपच अवघड आहे आणि त्यासाठी तुम्हाला काही पैसे खर्च करावे लागतील. पोलिसांनी हे काम करायला पैशाची मागणी केली तेव्हा त्याला आश्चर्य वाटले, पण नाईलाज झाला होता. रमेशने तसे पैसे देण्याचे मान्य केले. महिना उलटला, 2 महिने उलटले, पण त्या व्यक्तीचा काही पत्ता लागत नव्हता. प्रत्येक फेरीला रमेशला 100-500 रुपये खर्च येत होता. या साऱ्या बाबीला तो पूर्णपणे कंटाळला होता. आपण फुकटचे 10 लाख रुपये मिळतील अशी लालसा ठेवली ती एकदम चूक आहे. कष्टाने मिळवलेले पैसे मनाला कधीच समाधान देऊ शकत नाही याची त्याला जाणीव झाली. लालच ही बुरी बला आहे असे म्हणत तो पोलीस स्टेशनमधून जो बाहेर पडला तो कधीही पोलीस स्टेशनमध्ये गेला नाही.